नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचे उद्यापन आपण कसे करायचे, कधी करायचे याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. किती कुमारिका, किती सवासन स्त्रिया घरी बोलवायच्या, कोणत्या चुका करायच्या नाही. जर का तुम्ही या दिवशी चुकूनही या चुका केल्या तर तुम्हाला केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार नाही. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, 2024मध्ये मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी आली आहे आणि त्यामुळे अनेकांना असा प्रश्न पडला आहे की एकादशी आली आहे, मग उद्यापन या दिवशी केले तर चालेल का? उद्यापन केले तर देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा, कसा दाखवायचा? एकादशीचं व्रत आणि महालक्ष्मीचं व्रत दोन्हीही असेल तर उद्यापन कधी करायचं? तर याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहू शकतात. त्यात तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळेल. कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आपण महालक्ष्मीच्या मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचे जे उपवास करत असतो, व्रत करत असतो, याचं उद्यापन नियमाप्रमाणे पुस्तकात सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच करायचं असतं. मग शेवटच्या गुरुवारी एकादशी आली, अमावस्या आली तरी देखील आपल्याला याचं उद्यापन शेवटच्या गुरुवारीच करायचं असतं. आता काही कारणास्तव शेवटच्या गुरुवारी तुम्हाला सूतक आलं, सोयर आलं, मासिक धर्म आला तर तुम्ही शेवटच्या गुरुवारचं उद्यापन हे त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी करू शकतात. म्हणजेच पौष महिन्यातील पहिल्या रविवारी तुम्ही उद्यापन हे करू शकतात. आता सफला एकादशी आहे. बघा, जरी या दिवशी एकादशी असली तरी देखील आपण या दिवशी उद्यापन हे करू शकतो. आता ज्यांना एकादशीचा उपवास नसतो त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत, पूजा, उपवास आणि संध्याकाळी उद्यापन हे करायचं आहे. तुम्ही त्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून उपवास सोडू शकतात. ज्या स्त्रियांना उपवास नसेल, एकादशीचा उपवास नसेल, अशा स्त्रियांना तुम्ही घरी जेवायला बोलावू शकतात. दुसरं म्हणजे ज्यांना महालक्ष्मी व्रताचा उपवास आहे आणि एकादशीचा उपवास आहे अशांनी काय करायचं? तर बघा, यांनी देखील या दिवशी उद्यापन केलं तरी चालणार आहे. फक्त तुम्ही स्वतः या दिवशी संध्याकाळी फराळचं करायचं आहे. तुम्ही देवीला जो स्वयंपाक तुम्ही घरात जेवणासाठी केला असेल त्याचा नैवेद्य दाखवू शकतात. वरण, भात, भाजी, चपातीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. तुम्ही ज्यांना उपवास नसतील अशा महिलांना तुम्ही घरी जेवायला बोलावू शकतात आणि तुमचं उद्यापन नेहमीप्रमाणे करू शकतात. फक्त तुम्हाला तुमचा उपवास हा द्वादशीला दुसऱ्या दिवशी सोडता येणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही पूर्णावरणाचा वरण भाताचा स्वयंपाक करून पुन्हा नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकतात.
आता ज्यांना एकादशीचा उपवास आहे मग त्यांनी गुरुवारी उद्यापन करून तुम्ही दुसऱ्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून तुम्ही नैवेद्य दाखवून तुम्ही दुसऱ्या दिवशी द्वादशीला सुवासीन महिलेला जेवायला बोलावून तुमचा उपवास तुम्ही सोडू शकतात. मग तुम्ही गुरुवारी संध्याकाळी फक्त तुम्हाला तीर्थ घ्यायचं आहे, प्रसाद म्हणून तुम्ही तीर्थ घ्या आणि फराळचे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. आता ज्यांना एकादशीचा उपवास आहे, महालक्ष्मीचा उपवास आहे आणि ज्यांना असं वाटत असेल की एकादशी आणि महालक्ष्मीचं व्रत एकत्र कसं करावं, तर त्यांनी येणाऱ्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालणार आहे. बघा, शेवटी तुमच्या मनावर आहे की तुम्हाला उद्यापन कधी करायचं. तर बघा, उपवास हा देवांना नसतो, उपवास हा देवांना नसतो तर तो माणसांना असतो. बघा, देवांना कधीही उपवास नसतो. उपवास हा देवांसाठी भक्त करत असतो, त्यामुळे भक्तांनी उपवास करायचा आहे आणि देवांना तुम्ही नैवेद्य हा दाखवू शकतात. शेवटी तुम्हाला तुमच्या घरात ज्या पद्धतीने ह्या गोष्टी सांगितल्या जातील त्या पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. तर बघा, आपल्याला उद्यापन कसं करायचं, अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन आपण हे करू शकतो. उद्यापनाच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, घर दार स्वच्छ करायचं, अंगणात सडा घालून घ्यायचा, मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करायचं, दरवाजाला 11 आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे, धुतलेले स्वच्छ कपडे या दिवशी परिधान करायचे आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला नेहमी गुरुवारी आपण जशी पूजा मांडणी करतो, देवपूजा करतो, पूजेची मांडणी करून कथा वाचतो, कहाणी वाचतो, त्या पद्धतीने सर्व काही करायचं आहे. संध्याकाळी आपल्याला पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा आहे, त्याचा नैवेद्य दाखवून आपल्याला सुवासिनींना घरी बोलावून हळदी कुंकू देऊन नंतर आपल्याला उपवास तुम्हाला एकादशीचा नसेल तर तुम्ही उपवास सोडून उद्यापन हे करू शकतात. या दिवशी तुम्हाला बघा, या दिवशी तुम्हाला तिन्ही सांजच्या टायमाला ज्या वेळेला लक्ष्मी यायचा वेळ असतो त्या वेळेत तुम्हाला हळदी कुंकवासाठी महिलांना घरी बोलवायचं आहे. मग तुम्ही महिला घरी बोलावू शकतात किंवा तुम्ही कुमारिका देखील बोलावू शकतात किंवा महिला आणि कुमारिका तुम्ही दोन्हीही बोलवू शकतात. कमीत कमी 5 महिलांना तुम्हाला हळदी कुंकवासाठी बोलावू शकतात. 5, 7, 9, 11 यापेक्षा जास्त देखील तुम्ही महिलांना हळदी कुंकवासाठी बोलावू शकतात. आता ज्यांच्या इथे महिला येत नसतील, नवीन राहायला गेले असतील, ओळख नसेल, मग अशा ठिकाणी काय करायचं? अगदी तुमच्याकडे 2 जरी महिला, 2 जरी कुमारिका हळदी कुंकवासाठी आल्या तरी देखील चालणार आहे. बघा, एक जरी महिला असेल तरी देखील तुम्ही हळदी कुंकू हे करू शकतात. तिन्ही सांजच्या टायमाला तुम्हाला महिलांना घरी बोलवायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला त्यांचा आदर तिथ्य करायचा आहे. म्हणजे बघा, आपल्याला त्या महिलेला लक्ष्मी स्वरूप मानून तिची पूजा करायची आहे.
महिला आल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर त्यांना पाणी प्यायला द्यायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. त्यांना तुम्ही एक महालक्ष्मी व्रत पुस्तिका देऊ शकतात, एक फळ द्यायचं आहे, एक फूल द्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांना काही भेटवस्तू आणल्या असतील तर त्या भेटवस्तू तुम्ही देऊ शकतात. आता महिला असतील तर तुम्ही त्यांना भेटवस्तू ज्या उपयोगी पडतील अशा द्यायच्या आहे, जसं की हळदी कुंकवाचा करंडा, ब्लाऊज पीस, त्याचप्रमाणे 16 शृंगारामधील तुम्ही वस्तू देऊ शकतात. तर तुमच्या यथाशक्तीने तुम्ही त्यांना भेटवस्तू देऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला एक एक पान सुपारी द्यायची आहे, त्यावर थोडीशी साखर ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही येणाऱ्या महिलांची ओटी देखील भरू शकतात. मग तुम्ही अगदी ब्लाऊज पीस घेऊन, थोडेसे तांदूळ घेऊन, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळकुंड, खारीक, खोबरं या वस्तू टाकून तुम्ही त्यांची ओटी देखील भरू शकतात. यानंतर त्यांना तुम्ही प्रसाद म्हणून दूध गरम करून देऊ शकतात. उपवास असेल तर साबुदाण्याची खीर तुम्ही त्यांना बनवून देऊ शकतात किंवा तुम्ही अगदी त्यांना हातावर साखर, खडी साखर ठेवली तरी चालणार आहे. बघा, उद्यापनाच्या दिवशी आपल्याला महिलांना घरी बोलवायचं आहे. तुम्ही कुमारिका देखील घरी बोलावू शकतात. ज्यांना एकादशीचा उपवास नसतील अशा महिलांना तुम्ही सुवासीन म्हणून जेवायला घालू शकतात. या दिवशी लक्ष्मी आपल्या घरात आलेली आहे असं समजून आपल्याला त्यांचं आदरातिथ्य स्वागत हे करायचं असतं. या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात. कुमारिका असतील तर तुम्ही कुमारिकांना पुस्तिका देण्याची गरज नाही, त्यांना फक्त तुम्ही एखादं फळ द्या, फूल द्या, त्यांना उपयोगी पडतील अशा भेटवस्तू द्या. जसं की शाळेमध्ये कंपास बॉक्स, टिफिन बॉक्स, रुमाल, परत बांगड्या अशा त्यांच्या आवडीच्या वस्तू तुम्ही मुलींना भेटवस्तू म्हणून तुम्हाला द्यायच्या आहेत. हळदी कुंकवासाठी तुम्ही सुवासीन महिला, त्याचप्रमाणे कुमारिका, त्याचप्रमाणे विधवा महिलांना देखील बोलावू शकतात. फक्त तुम्हाला विधवा महिलांना हळदी कुंकू हे हातावर द्यायचं असतं. तर बघा, हे व्रत सुवासीन महिला करते, त्याचप्रमाणे कुमारिका करते, त्याचप्रमाणे विधवा महिला देखील तिच्या संसारासाठी, सुखी घरासाठी हे व्रत करू शकते. मग असं काही नाही की विधवा महिला आहे तिला बोलवायचं का, तर असं काही नाही. तुम्ही विधवा महिलेला देखील घरी हळदी कुंकवासाठी बोलवू शकतात. तर बघा, या दिवशी आपल्याला आपण जी पूजा मांडणी करणार आहोत, उद्यापन असल्यामुळे आपण छान सुंदर अशी मोठी पूजा मांडणी करू शकतो. सुंदर अशी दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. घरात तुम्ही छान पूजा मांडणी करून सजावट करून रांगोळी काढू शकतात. या पद्धतीने तुम्ही कुमारिका महिला 5, 7, 2 तुमच्या यथाशक्तीने बोलावू शकतात. यावर्षी एकादशी असल्यामुळे जर का तुम्हाला एकादशीचं व्रत देखील असेल तर तुम्ही या दिवशी उद्यापन करू शकतात. संध्याकाळी तुम्ही फक्त तुम्हाला तीर्थ घ्यायचं आहे, उपवास तुम्हाला सोडायचा नाही. उपवास तुम्ही द्वादशीला हा सोडायचा आहे. आता या दिवशी कोणत्या चुका करू नये? तर बघा, या दिवशी आपल्या दारात एखादी महिला कुमारिका आली तर तिचा अपमान करायचा नाही. तिला घरात बोलावून तिला हळदी कुंकू तुम्ही देऊ शकतात, कारण या दिवशी कोणती स्त्री, कोणती कुमारिका लक्ष्मी स्वरूप आपल्या घरात येईल हे आपल्याला देखील सांगता येणार नाही. या दिवशी कोणत्याही महिलेचा कोणाचाही अपमान आपल्याला करायचा नाही, कोणाचाही अपमान होईल असं वागायचं नाहीये. त्याचप्रमाणे जी पण स्त्री आपल्या घरात येईल तिला लक्ष्मी स्वरूप मानून तिची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे खोटं बोलायचं नाही. या दिवशी चुकूनही आपल्याला घरात मांसाहार हा करायचा नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही जरी उपवास करत नसाल तरी देखील तुम्हाला या दिवशी चुकूनही घरात मांसाहार हा करायचा नाहीये. याचप्रमाणे जी महिला हे व्रत करत नसेल त्या महिलेला हळदी कुंकू करताना तुम्ही हे व्रत पुस्तिका नाही दिली तरी चालेल, कारण जर का ती महिलाच व्रत करत नसेल तर तिच्याकडनं आपण दिलेल्या ह्या पुस्तिकाचं विटंबना होऊ शकते. त्यामुळे तिला तुम्ही फक्त हळदी कुंकू, फळ, फूल, भेटवस्तू देऊ शकतात. मार्गशीर्ष व्रताचे उद्यापन झाल्यानंतर आपण जो कलश मांडलेला आहे यावर जो नारळ मांडतो हा नारळ आपण लक्ष्मी स्वरूप मांडलेला असतो आणि त्याची देवी स्वरूप आपण पूजा करत असतो. त्या नारळाला आपण देवीला जसं सजवतो तसं सजवून त्याची पूजा करत असतो. तर काही ठिकाणी हा नारळ शेवटच्या गुरुवारचं उद्यापन झाल्यानंतर वाढवला जातो, म्हणजेच फोडून त्याचा प्रसाद खाल्ला जातो. तर बघा, आम्ही हा नारळ पाण्यामध्ये विसर्जित करतो, कारण आपण त्या नारळाला लक्ष्मी स्वरूप मानून त्याची पूजा केलेली असते आणि लक्ष्मीला आपण कसं फोडायचं म्हणून हा नारळ आम्ही पाण्यात विसर्जित करत असतो. तर बघा, तुमच्याकडे जर का अशी पद्धत नसेल तर तुम्ही देखील हा नारळ पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. आणि जर का तुमच्याकडे तुमच्या घरात जी मोठी व्यक्ती आहेत ती फोडून खात असेल, प्रसाद करत असेल तर तुम्ही त्याचा प्रसादही करू शकतात. तर ह्या काही छोट्या छोट्या चुका आहेत, या चुका आपल्याला या दिवशी चुकूनही करायच्या नाहीये. आता हळदी कुंकू तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरात देखील करू शकतात. तुम्ही महिलांना बोलावून त्यांना पाणी देऊन त्यांना हळदी कुंकू लावून एक पुस्तिका, एक फळ, एक फूल देऊन हातावर खडीसाखर देऊन देखील अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हळदी कुंकू हे करू शकतात. आलेल्या महिलांच्या आपल्याला पाया देखील पडायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही इन्क्वायरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.